नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. संजय राऊत यांच्या आरोपा आरोपांवर मुख्यमंत्र्यांचं प्रत्युत्तर. पैसा फेको तमाशा देखो हाच शिंदे गटाचा जाहीरनामा अशी टीका संजय राऊत यांनी केली होती आणि याला आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आहेत. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केले होते की मुख्यमंत्री प्रचारसभेला जाताना त्यांच्यासोबत पैशांची बॅग घेऊन जात आहेत. राऊतांच्या या टीकेला आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशकात दाखल होताच उत्तर दिले आहे. मुख्यमंत्री म्हणाले, आताही बॅगा घेऊन आलोय, असं प्रत्युत्तर एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना दिलं आहे. आज एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्यासोबत असणाऱ्या बॅगांची तपासणी करण्यात आली, परंतु या बॅगांमध्ये त्यांना काहीही आक्षेपार्ह वस्तू सापडली नाही. तर संजय राऊत जेव्हाही तोंड उघडतात तेव्हा गटाराशिवाय काहीही बाहेर पडत नाही, अशी टीका महावि महायुतीचे नेते करत आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.